महाराष्ट्रातील आई भगिनींकरिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिक समृद्धीचा आधार. 21 ते 60 वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र महिलांना प्रति महिन्याला मिळणार रुपये 1500. रामटेकचे भूमिपुत्र एक सक्षम नेतृत्व ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार रामटेक विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महाराष्ट्र राज्य खनिकर्म महामंडळ, राज्यमंत्री दर्जा यांनी योजना तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी केला निर्धार. याच धर्तीवर अरोली ग्रामपंचायतच्या सरपंच सौ रोशनी प्रशांत भुरे व मौदा तालुका शिवसेना शिंदे गट अध्यक्ष प्रशांत भुरे यांनी जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत या योजनेचा त्यांच्या क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये व तालुक्यामध्ये लाभ पोहोचावा याकरिता कसोटीचे प्रयत्न सुरू केलेले असून त्यांच्या या प्रयत्नाला यश मिळताना बघायला मिळत आहे. ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी सर्व पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती केलेली आहे. तर अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते दिनांक 15 जुलै 2024 पर्यंत आहे. कुठलीही अडचण आल्यास 7887883377 या क्रमांकावर संपर्क करावे अशी सूचना जाहीर केलेली आहे. अर्जदार महिलांना स्वतः उपस्थित राहणे अनिवार्य आहे, जेणेकरून थेट फोटो काढणे व KYC करता येईल. आपल्या गावातील आमदार प्रतिनिधीला संपर्क करावे असे सुद्धा विनंती आवाहन या माध्यमातून केलेली आहे. व याकरिता अरोलीच्या सरपंच रोशनीताई भुरे यांनी योजनेचा लाभ मिळवून देण्याकरिता KYC तसेच महिलांचे फॉर्म सबमिट सादर करण्याची त्यांचे राहते घरी कार्यालयाला व्यवस्था केलेली असून महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. महिला वर्ग त्यांच्यापर्यंत पोहोचल्यास त्यांच्या अडचणी दूर करण्याचा मनोदय त्यांनी अंगी बाळगीत समाजसेवेचे कार्य सरपंचा सौ रोशनी भुरे तसेच शिवसेनेचे नेते मौदा तालुका प्रमुख त्यांचे पती प्रशांत भुरे यांनी मिळून समाजसेवेतून देशसेवा असे ब्रीद अंगी बाळगीत अनेक विकास कामे त्यांच्या क्षेत्रावर करीत आपला संपूर्ण वेळ समाजसेवेमध्ये वाहून घेतलेला आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरिता महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. त्या महिलेचे वय 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिलांकरिता ही योजना आहे. बँकेत खाते आवश्यक असून कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त नसावे. या योजनेच्या लाभाकरिता लाभार्थींनी अर्ज, आधार कार्ड, महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला किंवा महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा निवडणूक ओळखपत्र द्यावे. तर कुटुंबाचे 2,50,000 पेक्षा जास्त उत्पन्न नसल्याचा नायब तहसीलदाराचा दाखला व बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत अधिक रेशन कार्ड सोबत सदर योजनेच्या अटी व शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र सादर करणे अनिवार्य आहे.
ज्या महिला आयकरदाता आहेत किंवा कुटुंबातील सदस्य नियमित वा कायम कर्मचारी अथवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत असलेले सदन कुटुंब या योजनेमध्ये वगळण्यात आलेले आहेत. मात्र ठेकेदारामार्फत कामावरील कामगार व कर्मचारी पात्र ठरणार आहे. तर कुटुंबाची 5 एकरपेक्षा जास्त शेती असलेले भूधारक कुटुंब तसेच ट्रॅक्टर सोडून इतर चार चाकी वाहन असलेले कुटुंब या योजनेकरिता अपात्र राहणार आहे. तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती रामटेकचे भूमिपुत्र एक सक्षम नेतृत्व ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार रामटेक विधानसभा क्षेत्र यांनी केलेली आहे. तर अरोली सरपंच रोशनी भुरे व मौदा तालुका अध्यक्ष प्रशांत भुरे हे योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा याकरिता कार्यरत असल्याची भूमिका मांडलेली आहे.